त्यांचा त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. आता सात दिवस आमच्या मंडळी सांगितलं तुमच्या डोक्यात प्रकाश पडला, पण त्यांचं सांगायचंच काम आहे ना, आम्हाला कुठे बाटे तपास नाही, पोसायचे आहे, धन जमवायचं आहे, ते सांगतच राहते. महाराज लोकांचं का सांगतच राहते. तसं सूरदासाचंही झालं, सांगलं असेल तिनं. नंतर पुन्हा सूरदास आल्यानंतर थोड्या दूर गेल्यानंतर एका ब्राह्मणांच्या घरी त्यांचं पुन्हा त्यांच्या डोळ्यात ते स्त्री ते दिसलं, ते काठावरच बसले, ती स्त्री आतमध्ये गेली. आतमध्ये गेल्यानंतर त्यांना वाटलं कधी येते ती, कधी येते आणि पुन्हा मी पाहावं तिला असं वाटलं. तेव्हा त्या स्त्रीचे मालक होते, त्यांनी विचारलं, साहेब म्हणे तुम्ही इथं काय करताय, महाराज तुम्ही इथं काय करताय? तेव्हा नाही म्हणे ती स्त्री आतमध्ये गेली आहे आणि तिला पाहण्याची माझी इच्छा झालेली आहे. आता वास्तविक हा तिचा मालक होता, परंतु ब्राह्मण माणूस आहे, माझ्या पत्नीला पाहिल्याने काही काही होणार नाही, त्यांची इच्छा आहे तर पाहू द्या बा. बरं मी म्हणे आतमध्ये जाते आणि तिला बोलावून आणते. तेव्हा ते गेले आतमध्ये आणि त्यांनी सांगितलं हा प्रकार. सांगितल्यानंतर ब्राह्मण माणूस बाहेर बसून आहे म्हणे, त्यांना तुम्हाला तुला पाहायची इच्छा झालेली आहे, तेव्हा तू थोडं बाहेर चल म्हणे. मग ते गेले, त्यांना पाहिलं. आता हा दुसरा प्रसंग त्यांच्या जीवनात होता. त्या स्त्रीने सुद्धा सांगितलं, महाराज म्हणे तुम्ही ब्राह्मण कुळात जन्म झाला तुमचा आणि तुम्हाला स्त्री पाहण्याची इतकी कशी इच्छा आहे, कारण देह संग आणि स्थान संग निवडूनही करावा उत्तम म्हणतात महाराज. तेव्हा त्या स्त्रीने त्यांना उपदेश केला की जसं पंचविषयाचं शरीर, पंचतत्वाचं शरीर जे माझं आहे तेच तुमचं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पाच तत्वांनी माझं शरीर बनलं आणि तुमचंही शरीर बनलं. आणि हे शरीर नाशवान आहे, एक दिवस जाणार आहे. नाही नाकातून काळजी नाही, शेंबूडच आहे ते, सुगंध वास नाही. कानातून मळच निघते, तूप निघत नाही. मग डोळ्यातून चिपडच निघते, दही निघत. एवढं घाणेरड्या शरीरासाठी तुमची इतकी आसक्ती आहे म्हणजे तुम्ही ब्राह्मण कुळात जन्म घेतला. तेव्हा सूरदासांना इतकं वैराग्य आलं. समोर बेलपत्री होती, त्या बेलपत्रीचे दोन काटे घेतले आणि आपल्या डोळ्यात लावून घेतले त्यांनी, आणि ते आजन्म आंधळे झाले. मित्र हो, ही सूरदास आहे. मग तेव्हा ते सूरदास झाले आणि कृष्ण भक्तीत रंगून गेले. कृष्ण रंगी रंगले मीरा, राज्य वैभव वाटे कचरा, छंद लागला तिच्या घरा भक्तीचा. मित्र हो, अशी भक्ती त्यांनी केली, असे सूरदास झाले. ते कशाने झाले? त्यांनी प्रयत्न केला म्हणून झाले. पण आम्ही प्रयत्न नाही, आमचा फक्त देवावर विश्वास आहे. पण देवाने काय सांगितले याच्याकडे लक्ष नाही मित्र हो.
नाही, उद्धार करणे संतांचे कर्म, परित्यात आहे निराळा वर्म, समजून घ्यावा शिष्य धर्म कोणता आपुला. आम्ही बाजीराव महाराजांना शरण गेलो तर आमचा शिष्यत्व काय आहे, आमचा धर्म कोणता आहे हे आम्ही अनुभवला पाहिजे मित्र. म्हणून मित्रा, प्रयत्न करी ऐसा की सर्वांगीण विकास पावे उत्तम साधना. साधना अशी कर की सर्वांगीण आपल्या जीवनाचा विकास झाला पाहिजे आणि तो विकास प्रयत्नाने साध्य होते, इतर विषयाने साध्य होत नाही, साधनाने साध्य होत नाही मित्रो. तबला आहे, पेटी आहे, माईक आहे, ही ग्रामगीता हे एक साधन आहे, परंतु या साधनाचा अंगीकार जोपर्यंत आम्ही जीवनात करत नाही तोपर्यंत सुख नावाची वस्तू आमच्या जीवनात होत नाही मित्रो. म्हणून प्रयत्न करा, प्रयत्न केल्यानेच होते, आधी केलेच पाहिजे. नाही, केल्यानेच होते, आधी केलं पाहिजे. जर केलंच नाही प्रयत्न तर काही देव तुम्हाला आणून देणार नाही. आणि जो सुखदुःख दाता आहे तो वर कुठेही नाही मित्र, आपल्या बऱ्या वाईट कर्माचंच फळ आहे. आपण चांगले कर्म करू तर चांगलं होते, वाईट कर्म करू तर वाईट होते. वेळ झालेला आहे. आमची मंडळी म्हणतात महाराज कधी बंद करते का, एक डाव चालू झालं तर बंद होतच नाही. म्हणजे आता काय करू, नाही एवढ्या थंडीमध्ये सत्तावन्न किलोमीटरवर आलो, थरथर कापे आता. नाही, आमच्या अनिल भाऊ कडुले जशी इच्छा कार्यक्रम व्हावा अशी जशी आशा आहे ना तशी आम्हाला आहे. परंतु मित्र हो, संतांच्या संगतीमध्ये येऊन आपण आपल्या जीवनाचं भविष्य उज्ज्वल करावं हीच या ठिकाणी माझी इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण कराल अशी मी आशा बाळगतो आणि माझ्या वाणीस विराम देतो. श्री गुरुदेव की.